नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव गणेश आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एकदम आनंदाची गोष्ट सांगणार आहे. तर Finally माझं YouTube channel monetize झालं. हो, हे अगदी खरं आहे. तर यूट्यूबची ही जर्नी म्हणावं तितकी सोपी नव्हतीच. अशक्य वाटणारी गोष्ट आता ही मी शक्य करून दाखवली. माझ्या लाईफमधला पहिला व्हिडिओ 18 मार्च 2022 साली मी अपलोड केला होता. पहिला व्हिडिओ माय फर्स्ट ब्लॉग अशा नावाचा तो ब्लॉग होता आणि मी गावातील एका डोंगरावर जाऊन तिथं तो व्हिडिओ शूट केला होता आणि 18 मार्च 2022ला तो मी पहिल्यांदा यूट्यूबवरती अपलोड केला होता. त्यानंतर बघत होतो व्ह्यूज येतात का, तर 1, 2 ते 5, 6 असे व्ह्यूज येत होते. आणि नंतर मी तो व्हिडिओ कॉपी, तिची लिंक कॉपी करून व्हॉट्सअपवरती ग्रुपमध्ये मित्रांना वगैरे शेअर करत होतो. पण त्यातले थोडे थोडके ते लोक व्हिडिओ पूर्ण बघत होते आणि क्लिक करत होते. मग काय मी ठरवलेलंच की आता यूट्यूबवर आपल्याला व्हायचंच आहे. त्यामुळे मी रोज एक आता व्हिडिओ असं रोज एक व्हिडिओ त्या क्रिएट करत गेलो आणि अपलोड करत गेलो. माय फर्स्ट ब्लॉग, त्यानंतर माय सेकंड ब्लॉग असे व्हिडिओ मी कंटेंट तयार करत गेलो. दुसऱ्या यूट्यूबरचं बघून आयडिया घेत गेलो आणि मग तशा पद्धतीने मी व्हिडिओ बनवत गेलो. पण एक 5-7 व्हिडिओ बनवले असतील. मग त्यानंतर असं वाटायला लागलं की अरे कोण व्हिडिओ बघत पण नाहीत आणि रोज रोज नवीन कंटेंट आपण कुठून शोधून आणायचा, म्हणजे रोज काय नवीन वेगळं बनवायचं जेणेकरून लोक बघतील व्हिडिओ आणि viral होईल. पण मग म्हटलं की आपण आता मग तेव्हा वाटलं की यूट्यूब आपल्यासाठी बनलेलंच नाही आणि आपण राहून त्याचे नाद सोडूयास. मग त्यानंतर एक माझे चॅनल नजरेस पडलं, ते म्हणजे ते सिरियलचे सॉंग्स जे असतात, फेमस सिरियलचे सॉंग्स जे असतात ते त्याच्यावर फोटो आणि ते ऑडिओ ट्रॅक असं एकत्र करून ते व्हिडिओ करून ते अपलोड केलेलं ते चॅनल मला एक सापडलं होतं. मला काय वाटलं मग आता हेच कंटेंट आपण पण ठेवूया. आणि त्यानंतर मग मी तो त्यातला एक व्हिडिओ कॉपी केला आणि माझ्या चॅनलवरती अपलोड केला. तर एका फेमस हिंदी सिरियलमधलं एक मी सॉन्ग कॉपी केलं, म्हणजे दुसऱ्या चॅनलवर दुसऱ्या क्रिएटरनं तयार केलेलं ते होतं गाणं, म्हणजे दुसऱ्या क्रिएटरनं व्हिडिओ तयार केला होता तो. मी आहे तसा तो व्हिडिओ कॉपी केला आणि त्या व्हिडिओवरती माझ्या चॅनलचं नाव टाकलं, वरती कोपऱ्यामध्ये असं माझ्या चॅनलचं नाव टाकलं आणि त्यानंतर मी तो व्हिडिओ अपलोड केला होता. अपलोड केल्यानंतर सुरुवातीला तर काय एक 10-20 असे व्ह्यूज आले होते त्याच्यावरती. मी म्हटलं आता हा पण व्हिडिओ का चालत नाही वाटतं. आणि थोड्या दिवसांनी एक 8 दिवस झाल्यानंतर मी बघायला सहज म्हणून बघितलं तर त्याच्यावरती भरपूर व्ह्यूज येऊ लागले होते रोज रोज आणि कमेंट पण येऊ लागल्या होत्या. आणि आश्चर्य म्हणजे त्या ज्या दुसऱ्या चॅनलवरचा मी तो व्हिडिओ कॉपी केला होता त्याच्यापेक्षा जास्त व्ह्यूज माझ्या चॅनलवरती आले होते आणि जवळजवळ 7 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज त्या व्हिडिओला आले होते. आणि त्या एका व्हिडिओमधून माझा सगळा सबस्क्राईब्स सगळे सबस्क्राईब पूर्ण झाले, वॉच टाईम सगळा पूर्ण झाला. Finally मॉनिटायझेशनसाठी अप्लाय नावाचं बटन आला होता माझ्या यूट्यूबवरती. अप्लाय नावाचं बटन आल्यानंतर मी तर एकदम खुश झालो आणि म्हटलं अरे वा, आता आपण आपलं चॅनल मॉनिटाईज होणार, आपल्याला पण पैसे मिळणार. म्हणून मी लगेच अप्लाय केलं. अप्लाय केल्यानंतर एक 2 ते 3 दिवसानंतर बघितलं तर रियूज कॉन्टेंट म्हणून रिजेक्ट झालं होतं. त्यानंतर मग व्हिडिओज वगैरे बघितले, मग समजलं की दुसऱ्याचा कंटेंट आपण असं कॉपी करून टाकू शकत नाही आणि तो जास्त वेळ टिकतसुद्धा नाही. जर यूट्यूबच्या नजरेतून जरी ते पहिल्या वेळेस सुटलं असेल आणि चॅनल जरी मॉनिटाईज झालं असेल तर नंतर ते डिमॉनिटाईज होतेच, कारण आपला ओरिजिनल कंटेंटच यूट्यूबवरती जास्त वेळ चालतो. त्यामुळे मी ते यूट्यूबचा नाद त्यानंतर सोडलेलाच रिज्यू कंटेंट आल्यानंतर. त्यानंतर मग असेच थोडे दिवस मी गॅप टाकला. त्यानंतर मग असेच यूट्यूबवरती व्हिडिओज बघत असताना सारखे यूट्यूबवरती व्हिडिओ येतात ना, माय फर्स्ट पेमेंट, मी एवढं यूट्यूबवरनं कमवलं, माझं यूट्यूबवर चॅनल सक्सेसफुल झालं, मी पण खूप प्रयत्न केले, असे जेव्हा व्हिडिओ बघितले तेव्हा मी पण म्हटलं की ह्यांचं बरं होऊ शकतं चॅनल मॉनिटाईज, हे प्रयत्न करतात तर ह्यांना सक्सेस मिळू शकते, तर मी पण प्रयत्न करून बघतो, माझं पण चॅनल ह्यावेळी नक्की मॉनिटाईज होईल. मग त्यानंतर मी काय केलं, तो दुसऱ्याचा व्हिडिओ मी कॉपी केला होता, तो व्हिडिओ मी डिलीट केला. त्यानंतर मी माझा स्वतःचा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्यानंतर पहिला तर असे फेस कॅम व्हिडिओ मी टाकायला सुरुवात केली होती. पहिला तर फेस कॅम व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि सणांचे व्हिडिओज, कुठले तरी गावात काहीतरी कार्यक्रम असला किंवा कुठे काहीतरी कार्यक्रम असला किंवा मी काहीतरी काम करत असेल शेतात वगैरे, कुठेतरी फिरायला गेला असेल, त्याचे व्हिडिओ मी करत गेलो. तर त्यानंतर मी लाईफस्टाईल ब्लॉग्स टाकायला सुरुवात केली. त्यानंतर मग असे ब्लॉग व्हिडिओ टाकत गेलो, रोज रोज टाकत गेलो. आणि त्यानंतर असं लक्षात आलं की अरे या व्हिडिओलाच तर जास्त रिस्पॉन्स येत नाही, त्यामुळं आणि रोज रोज नवीन कंटेंट कुठनं शोधून आणायचा आणि रोज नवीन कुठला व्हिडिओ बनवायचा ह्याच विचारात असायचं. कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा असं विचार करून त्या दिवशीचा व्हिडिओ राहूनच जायचा, म्हणजे असं गॅप पडत गेला. त्यानंतर मी ठरवलं की असं कंटेंट शोधायचा त्यामध्ये टॉपिकची कमी नसेल, म्हणजे कंटेंटची कमी नसेल, रोज रोज आपल्याला टॉपिक मिळणारच, रोज आपल्याला कंटेंट मिळणारच. म्हणून मी काय केलं, ते लाईफस्टाईल ब्लॉग स्किप केला आणि त्यानंतर मी स्टोरी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. म्हणजे व्हॉइस ओव्हर स्टोरी, म्हणजे विदाऊट फेस, फेस न दाखवता स्टोरी व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली. त्यानंतर स्टोरी व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स येऊ लागला होता, म्हणजे माहितीपूर्ण व्हिडिओ होते ते. त्यामुळे त्यातल्या एका व्हिडिओला माझ्या 22,000 व्ह्यूज आले होते आणि तो व्हायरल गेला होता. आणि त्यातून मला 500 वॉच टाईम मिळाला होता आणि सबस्क्राईब पण बऱ्यापैकी मिळाले होते. मग मी ठरवलं की आता अशाच पद्धतीचे व्हिडिओ बनवायचे. मग त्यानंतर असेच काही दिवस स्टोरी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, म्हणजे स्टोरी व्हिडिओ टाकतच गेलो. त्यानंतर थोड्या दिवसाने आणि कंटाळा केला आणि परत गॅप पडत गेला. आणि त्यानंतर मग ठरवलं की त्या 22,000च्या व्ह्यूज म्हणजे त्या व्हायरल व्हिडिओनंतर दुसऱ्या व्हिडिओना काय एवढे जास्त व्ह्यूज येत नव्हते. मग काय ठरवलं की आता आपण राहू दे, हे व्हिडिओ बनवायचं राहू दे, दुसरं टॉपिक आपण हे करूया. म्हणून मी काय केलं, क्राईम व्हिडिओज टाकायला सुरुवात केली. म्हणजे रिअल क्राईम व्हिडिओ, म्हणजे रिअल क्राईमच्या घटना घडलेल्या असतात त्या मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला सुरुवात केली होती. त्यानंतर त्याला पण चांगले व्ह्यूज येत होते, 1000 2000 असे व्ह्यूज येत होते. मग थोडे दिवस मी तो कॉन्टेंट ठेवला. त्यानंतर फेस कॅम व्हिडिओ करायचा म्हटलं तर आमच्या इथं जागा एवढी नव्हती, म्हणजे घरामध्ये तर काय करू शकत नव्हतं, तिथं सगळा गोंगाट वगैरे माणसं असणार, त्यामुळे मग शेतात व्हिडिओ मी करायला सुरुवात केली होती. आणि इथं पण मग व्यवस्थित व्यवस्थित ट्रायपॉड नव्हता, वाऱ्याचा आवाज येत होता. त्यामुळं असा विचार केला की आपण हे फेसकॅमचे व्हिडिओ राहून देत. त्यानंतर आणि परत मी स्टोरी व्हिडिओवरती आलो आणि स्टोरी व्हिडिओवरती परत आल्यानंतर एक व्हिडिओ माझा viral गेला, तो म्हणजे त्याला 1,16,000 व्ह्यूज आले, त्याला तो viral गेला आणि अजून पण तो viral जात आहे. आणि त्याच्याने माझा सगळा वॉच टाईम आणि सबस्क्रायबर त्याच्याने देखील पूर्ण झाले. आणि finally 18 September 2025ला माझा सगळा क्रायटेरिया पूर्ण झाला. आणि त्यानंतर परत मॉनिटायझेशन करण्यासाठी अप्लाय नावाचा बटन आला होता. त्यानंतर 18 सप्टेंबर 2025ला संध्याकाळच्या वेळेला मी अप्लाय केलं होतं. 18 सप्टेंबरला मी संध्याकाळी अप्लाय केलं, त्यानंतर मी सोडून दिला तो विषय. आणि त्या 18 सप्टेंबरला अप्लाय करून झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर मी झोपलो आणि त्यानंतर विचार करू लागलो की आता केव्हा आपल्याला ते आपलं चॅनल अप्रूव्ह होईल आणि मॉनिटाईज होईल. त्यानंतर मी झोपी गेलो आणि त्यानंतर सकाळी अचानक 5 वाजता मला जाग आली होती. त्यानंतर मी सहज मॉनिटाईज झाले का बघूया तर म्हणून मोबाईल घेतला. सकाळ सकाळी उठून बघितल्यानंतर डोळे विस्फारलेच माझे, असे ते असेच. कारण का तर स्टुडिओवरती, यूट्यूबच्या स्टुडिओवरती कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आला होता आणि तुमचं YouTube channel monetize झालं असा मेसेज आला होता. त्यामुळे लगेच डोळ्याशी पुसून असे बघायला लागले, तर खरं आहे का, खरं आहे का, तर ते खरंच होतं. आणि finally 3 वर्षाच्या माझ्या मेहनतीला यश मिळालं होतं. 3 वर्ष यासाठी की मी मध्ये मध्ये थोडा गॅप घेतला होता. तर जर मी रेग्युलर रोज व्हिडिओ अपलोड करत गेला असतो तर ते 3 वर्ष ज्याला लागले त्याला 1.5 वर्षात किंवा 1 वर्षात ते मॉनिटाईज झालं असतं. 1.5 वर्ष किंवा 2 वर्षात तरी झालंच असतं. जर रोज रेग्युलर कन्सिस्टन्सी मी अपलोड करत गेलो असतो तर 1.5 वर्षात तरी नक्कीच मॉनिटाईज झालं असतं. मी आता एवढा गॅप घेतलेला, मध्ये मध्ये कंटेंट बदलत गेलो, त्यामुळं 3 वर्षे लागले होते. तर सांगायचा उद्देश एवढाच की तुम्ही पण जर YouTube channel सुरू केला असेल आणि 1-2 व्हिडिओ टाकून तुम्ही थकला असाल आणि व्ह्यूज येत नसतील आणि म्हणत असाल की अरे माझ्या तर व्हिडिओला व्ह्यूजच येत नाहीत आणि कशाला उगाच व्हिडिओ करत बसायचं आणि रोज रोज कंटेंट कुठून आणायचा शोधून, आणि खूप म्हणजे रोज रोज व्हिडिओ अपलोड करून पण तुम्हाला व्ह्यूज येत नसतील किंवा व्हिडिओ viral होत नसेल, वॉच टाईम पूर्ण होत नसेल, सबस्क्रायबर पूर्ण होत नसतील तर तुम्ही खचून जाऊ नका. माझं उदाहरण घ्या तुम्ही समोर आणि तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. तुमचं पण चॅनेल एक दिवस नक्की मॉनिटाईज होणार आणि तुम्ही पण finally माझं चॅनेल monetize झालं म्हणून अशा विषयाचा व्हिडिओ तुम्ही पण नक्की करणार.
तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला पण काहीतरी थोडं तरी इन्स्पिरेशन मिळालं असेलच. म्हणजे तुम्ही पण जर YouTube channel सुरू केला असेल किंवा करणार असाल तर तुम्ही पण माझा आदर्श घेऊ शकता, म्हणजे माझं उदाहरण घेऊ शकता. मी पण नाही होय नाही होय करत शेवटी मॉनिटाईज केलेच. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.